नमस्कार मंडळी, Monali शिवकर यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मदोऱ्याची भाजी. हे मदोरे आहेत ना, आपल्या या उन्हाळ्यामध्ये ही या सीझनला ही भाजी येते. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी मदोरे घेतलेले आहेत, बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता, हळद, गरम मसाला, तेल, मीठ. आणि मी ह्यासाठी वाटण घेणार आहे. वाटणासाठी घेतलेले कोथिंबीर, लसूण, ओल खोबरं आपलं सुकं आणि मिरची, अद्रक. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता सर्वप्रथम आहे ना, मी हे मदोरे आहेत ना, हे स्वच्छ धुवून कापून घेणार आहे. हे वरचं साल आहे ना, ते काढून घ्यायचे आणि ते बॉईल करून घ्यायचे. हे पहा, असं वरून सोलरने सालं काढायची आहे. मध्येतून असं कट करायचं आहे. ती बी असते, ती बी काढून घ्यायची आहे. अशी बारीक कापून घ्यायची आहे. ह्याला मोहाची फळं सुद्धा म्हणतात. हे पाण्यात टाकायचे आहेत आता. अशा प्रकारे कापून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व मदोरे मी साफ करून कापून घेणार आहे. अशा प्रकारे इथे मी सर्व मदोरे साफ करून घेतलेले आहेत. आता हे मी दहा मिनिटं बॉईल करून घेणार आहे. इथे मी मदोरे बॉईल करत ठेवलेले आहेत. इथे मी मदोरे आता उकळून घेतलेले आहेत आणि त्याचं पाणी वगैरे काढून घेतलेलं आहे आणि वाटण सुद्धा वाटून घेतलेलं आहे. आता मी फोडणीला देते. कढई गरम झालेली आहे. मी टाकते तेल. फोडणीला टाकणार आहे जिरं, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, चवीनुसार मीठ. कांदा चांगला शिजवून घ्यायचा आहे तेलात.
कांदा चांगला लाल झालेला आहे. आता ह्यामध्ये मी जे अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीरचं वाटण वाटलेलं आहे ते टाकते. वाटण चांगलं परतून घ्यायचं तेलात. ह्यामध्ये टाकणार आहे मी हळद. चांगली मिक्स करून घ्यायची आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे. मसाला आहे ना आपला वाटण चांगलं दोन ते तीन मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटानंतर वाटण आपलं चांगलं शिजलेलं आहे. तर ह्यामध्ये मी आपले मदोरे टाकणार आहे. मला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि भाजी आहे ना एक पाच ते दहा मिनटं शिजवून घ्यायची आहे. पाच ते दहा मिनिटांनी थोडासा मी आपला गरम मसाला टाकणार आहे. मिक्स करून घ्यायचं चांगलं. आणि भाजी आहे ना आपली शिजवून घ्यायची आहे. एक पाच ते दहा मिनिटांनी भाजी आपली चांगली शिजलेली आहे. हे पहा, आता मी गॅस बंद करते. अशा प्रकारे तयार आहे आपली मदोऱ्याची भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.